नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
जत कवठेमहांकाळ मार्गावरील लिंबेवाडी रांजणी फाट्याजवळ दुचाकी MH 10 DH 1727 व कार MH 10 BA 9678 यांच्यात झालेल्या अपघातात दोघे ठार झाले. शंकर संभाजी एडके, वय 40, वासुंबे, तालुका तासगाव व अन्य एक जण नाव समजले नाही, अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. तासगाव तालुक्यातील काही लोक कारमधून जतकडून कवठेमहांकाळच्या दिशेने निघाले होते. दुचाकीवरील दोघे मजूर हे कवठेमहांकाळकडून जतकडे निघाले होते. लिंबेवाडी फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा अपघात झाला. दुचाकीवरील एक जण ठार झाला तर कारमधील एक जण ठार झाला. दरम्यान पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. शुक्रवारी रात्री 11पर्यंत उशिरा नोंद करण्याचं काम पोलिसात सुरू होतं.
चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.